शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण ह्या कडुलिंबाच्या झाडावर असलेले हे हुमणीचे भुंगेरे. हे मागचा जर पार्ट पाहिला तर त्या हुमणीचा जसा आकार असतो त्या टाईपमध्येच हा आकार आहे. हा जो आहे तो हुमणीचा भुंगेरा नरमादी आहे आणि इथं जे आहे ते त्यांचं मिलन जे आहे ते होत आहे. तर हा योग्य काळ आहे किंवा ही योग्य वेळ आहे जे आपण आपल्या शेतामध्ये सापळे, जे सापळे आपण सांगितलेले आहेत, प्रकाश सापळे असतील किंवा एरण सापळे आपण लावणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं हा जो आहे तो नर आता निघून गेलेला. कडुलिंबाच्या झाडावर फार मोठ्या प्रमाणामध्ये सध्या हे थवेच्या थवे ह्यांचे दिसायलेले आहेत, उडालेले आपल्याला.